आम्ही महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जळकोट तालुका अध्यक्ष बोलतो. आम्ही सगळे पदाधिकारी आहोत. आमची मागणी आहे की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन द्यावी, कारण पूर्वीच्या लोकांना जुनी पेन्शन दिली जाते आणि दोन हजार पाच नंतरच्या लोकांना नवीन पेन्शन, सुधारित पेन्शन किंवा यू पी एस किंवा एन पी एस दिली जाते. हे तर खरोखरच ही अन्यायकारक पेन्शन योजना आहे, जे की म्हा म्हातारपणी आपल्याला स्वाभिमानानं जगता यावं, स्वाभिमानानं जगता यावं म्हणून जुनी पेन्शनची आवश्यकता आहे. तरी स सरकारनं यापूर्वी D C P S, N P S, G P F, G P S आणि यू पी एस अशा मागण्या केलेल्या आहेत. तर आम्हाला ओ पी एसची मागणी आहे आणि हे खरोखरच डिस्क्रिमिनेशन आहे. आणि हा जो दुजाभाव सरकार आमच्याशी करते, दोन हजार पाच नंतरच्या कर्मचारी करते, तो दुजाभाव दूर करावा आणि आम्हाला जुनी पेन्शन मिळवून द्यावी ही आम्ही सरकारला विनंती करत आहोत.
पेन्शन मिळणे हा कर्मचाऱ्याचा मूलभूत अधिकार आहे.
तुम्ही कोणाच्या वतीनं कुणाला निवेदन दिलंय आणि त्याच्यातली प्रमुख मागणी सांगा तुम्ही.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेतर्फे राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांना आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आणि आमची एकच मागणी आहे, एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी जुनी पेन्शन योजना लागू करावी ही आमची एक प्रमुख मागणी आहे.